Bonkode येथील नागरी आरोग्य केंद्र या ठिकाणी OPD ही पहिल्या मजल्यावर असल्या कारणाने वयस्कर नागरिक, गरोदर महिला यांना याचा त्रास होत होता. यासाठी नागरिकांनी माजी नगरसेवक Ravindra Mhatre यांच्याकडे ही समस्या मांडली. यावर Ravindra Mhatre यांनी वारंवार पालिकेला पत्रव्यवहार केल्यानंतर Bonkode येथील नागरी आरोग्य केंद्र या ठिकाणी लिफ्ट ही बसवण्यात आली. त्यामुळे नागरिकांना त्याचा फायदा देखील झाला. अखेर माजी नगरसेवक Ravindra Mhatre यांच्या मागणीला देखील यश आले.
नागरी आरोग्य केंद्र खैरणे हा जो बांधकाम झाला, तिथे बांधकाम होत असताना त्यामध्ये लिफ्टचा जो बांधकाम, लिफ्ट तिथे बसवण्यात, बांधकाम जसं उद्घाटन झाल्यानंतर तिथे लिफ्ट पाहिजे का नाही की ते कारण त्याचं असं आहे की येणारं पेशंट हा कोण, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलगा किंवा प्रेग्नन्सी असलेली महिला तिथे येत असते. त्याचं कारण असं आहे की OPD ही पहिल्या फ्लोअरला आहे. OPD ही पहिल्या फ्लोअरला असल्या कारणाने तिथे होणारा ज्या पेशंट लोकांना त्रास, ज्या महिलेला त्रास, ज्या लहान मुलांना त्रास, ज्येष्ठ नागरिकांना त्रास हा होऊ नये म्हणून मी दोन तीन वर्षापासून त्याच्या लिफ्टच्या मागे जी जिथे लिफ्ट बसावी आणि जेणेकरून तिथे लोकांना त्रास न व्हावा. महानगरपालिका माननीय आयुक्त साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. विद्युत विभागाच्या ज्या आता बसवायचा लिफ्ट आहे हा विद्युत विभागाकडे आहे आणि बांधकाम झाला, पण ते मुलात ज्या इंजिनियरने तिथे बांधकाम होत असताना कुठलंही तुम्ही इनॉग्रेशन करता म्हणजे उद्घाटन करता तर तिथे लिफ्ट पाहिजे होती.
आणि मुलं तिथं OPD ही खाली पाहिजे तर ती फर्स्ट फ्लोअरला आहे. त्याला इथल्या नागरिकांना सेक्टर 65, 7, 8 असो, कोपरखैरण्याचे असतील रहिवाशांना हे त्रास होता कामा नये, म्हणून मी ते अर्ज महापालिकेला वारंवार देत आलो आणि अधिकाऱ्यांशी जो संवाद साधला आणि ज्या पाठपुरावा केला आणि त्याने जेणेकरून आज ती लिफ्ट बसली गेली. आणि ह्या मुलं लोकांना माझं एवढंच म्हणणं आहे की अशाच काही गोष्टी आहेत ह्या बांधकाम होत असताना इथल्या अधिकाऱ्यांनी ते पूर्ण ज्या उद्घाटन करत असताना पूर्ण ते पाहिजे तिथे. इथल्या रहिवाशांनी जेव्हा मला जी गोष्ट सांगितली, पेशंट इथले जाणार ज्येष्ठ नागरिक असतील, इथल्या 65, 7, 8ची लोकं, कोपरखैरणे 65, 7, 8ची लोकांनी ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे प्रेग्नन्सी महिला किंवा इतर महिलांचं आणि किंवा लहान मुलांचं किंवा रुग्ण जाणारे तिथे, त्या लोकांचं मला त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही इथे असं असं प्रकार आहे नागरी आरोग्य केंद्र खैरण्यामध्ये, इथे जी OPD आहे ही फर्स्ट फ्लोअरला आहे, आम्हाला त्रास होतो तिथे जाण्यासाठी वरती, तर तुम्ही ही प्रोसेस असं करा की तिथे आम्हाला कुठेतरी खाली OPD करा किंवा लिफ्ट तरी बसवा. तर मुळात मी हे बघितल्यानंतर मी स्वतः तिथं जाऊन बघितलं आणि त्यांची अधिकाऱ्यांशी चर्चा केली की बाबा लिफ्ट का ना बसवलं तुम्ही. मग त्याच्यानंतर मी वारंवार आयुक्त साहेबांना अर्ज केलं माझ्या माध्यमातून आणि त्या माध्यमातून करत असताना आज तो लिफ्ट बसली तिथे, जेणेकरून मला इथल्या लोकांचा मला आशीर्वाद भेटला, हे एवढं माझं मी भाग्य समजतो. असंच जर ही कामं आपण करत राहिलो, प्रयत्नाने आपलं यश आलं आहे, आनंदाची गोष्ट बाब आहे. ह्या गोष्टी काम करतो जेव्हा आपल्याला आपण दुसऱ्यांचे कामं करतो, आता त्या आनंदात आपल्याला आनंद फुल बरं वाटतं ते.
सांगायची विनंती म्हणजे असं आहे, जनतेसाठी दादानी आमच्या नगरसेवकनी फार सोय केलेली आहे. त्या हॉस्पिटलमध्ये लिफ्ट नव्हतं आमचं, आज ते लिफ्ट चालू करून दिलेलं आहे. आम्ही म्हातारे कोतारे माणसं, आम्हाला यायला चांगली फॅसिलिटी मिळते त्या लिफ्टची. लिफ्ट नव्हतं तर आम्ही दादरांनी चढत होतो आणि दादाला आम्ही आमच्या नगरसेवकला आम्ही रिक्वेस्ट केलं, आम्हाला लिफ्ट पाहिजे यायला वरती, तर त्यांनी आमचं काम केलं, त्यांचे उपकार मानतो आम्ही.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाहिद शाहसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.